नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन रेसिपी. तर पाहू शकता इकडे मी सोयाबीन घेतलेले आहेत, याला गरम पाण्यामध्ये असे भिजून घेतलेले आहेत, पाहू शकता. आता 10 मिनटं भिजलेले आहेत. आता याला मी असे अशा प्रकारे पिळून काढून घेणार आहे. पातेल्यामध्ये दुसऱ्या पाणी पिळून घ्यायचं असं याचं अशा प्रकारे पूर्ण मी असे काढून घेते. अशा प्रकारे मी पूर्ण पाण्यातून असे काढून घेतलेले आहेत. यामध्ये टाकणार आहे मी हे दही, 2 चमचे दही घेतलेलं आहे मी. नंतर टाकणार आहे मी धने जिरे पूड, 1 चमचा मी धने जिरे पूड टाकणार आहे. थोडंसं लाल तिखट टाकणार आहे. चवीनुसार नमक टाकणार आहे. तर टाकणार आहे मी अद्रक लसूण पेस्ट. आता टाकणार आहे मी हे डाळवाचं पीठ केलेलं आहे मी बारीक, ते टाकून घेणार आहे. 2 चमचे मी पोह्याच्या चमच्याने 2 चमचे मी डाळ्याचं पीठ टाकलेलं आहे. आता ह्याला छान हलक्या हातानं असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. छान असं मिक्स करून घेते. थोडीशी आपल्याला हळद टाकायची आहे यामध्ये, हळद पण टाकून घेणार आहे मी. अशा प्रकारे मी पूर्ण असं लावून घेतलेलं आहे. छान असं कोटिंग झालेलं आहे याला पूर्ण मसाले. आता इकडे मी कढई ठेवलेली आहे, कढईत तेल टाकून घेतले थोडं. आता तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये हे आपण सोयावडी टाकून घेऊ. छान असं याला कमी गॅसवर असं आपण याला छान भाजून घेऊ. छान असं मी हे लाल पडेपर्यंत भाजून घेणार आहे. एक 10 मिनटं आपण याला असंच भाजून घेऊ.
अशा प्रकारे मी याला मस्त असे तेलावर परतून घेतलेले आहेत. आता मी याला काढून घेते बाजूला एका प्लेटामध्ये. अशा प्रकारे मी यातले पूर्ण सोयावडे काढून घेतलेले आहेत. त्यामध्येच 2 पळ्या तेल टाकलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडीशी मोहरी टाकणार आहे 1 चमचा. तेल छान गरम झालेलं आहे. मोहरी छान तडतडली, आपण टाकूया यामध्ये जिरे. यामध्ये जिरे टाकून घेते. जिरे पण छान कडकडले. यामध्ये टाकून घेऊ आपण अद्रक लसूण पेस्ट. यामध्येच टाकून घेणार आहे मी कढीपत्ता. छान परतून झालेला आहे. यामध्ये आपण टाकून घेऊ लाल तिखट. 1 चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे. त्यासोबतच टाकून घेणार आहे मी खोबरं, भाजून वाटलेलं खोबरं आहे हे. यामध्येच टाकून घेणार आहे काळा मसाला. पूर्ण मिक्स करून घेणार आहे असं. आता टाकणार आहे मी हे आपल्या सोयाबीनच्या वड्या. हे आपण पूर्ण अशा मिक्स करून घेणार आहे. खूप छान होते ही भाजी, खूप टेस्टी होते. नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे कोथिंबीर टाकून घेतली आहे. चवीनुसार आपल्याला नमक टाकायचं आहे. नमक आधी पण आपण टाकलात, त्यासाठी थोडं नमक आठवणीने टाकायचं. थोडीशी हळद टाकणार आहे मी. हळदीची काही गरज नाही, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. कलरसाठी कलर छान येतो म्हणून थोडीशी हळद टाकायची. अगोदर पण आपण सोयावडीला लावलेली आहे हळद, ती पण भरपूर होते. तर इकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, ते पाणी यामध्ये टाकून घेते. पाणी हे गरमच टाकायचं, भाजीला छान चव येते गरम पाण्याने. मला सुकी भाजी ठेवाल तर अशी सुकी पण ठेवू शकता आणि तुम्ही रस्सा भाजी पण करू शकता याची.
खूप टेस्टी होती ही भाजी, तर नक्की ट्राय करून बघा. आता याला एक मी 10 मिनटं आणखी असंच छान शिजून घेते. प्रकारे आपली भाजी शिजून आहे, तयार झालेली आहे खाण्यासाठी. पाहू शकता थोडासा मी रस्सा केलेला आहे, जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, भातासोबत खायसारखी खूप छान होती ही भाजी. तर नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप अशी टेस्टी भाजी होती ही, तर नक्की ट्राय करा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.